मध्यमवर्गीय कुटुंब आणि कार मालकांना सरकार लवकरच आणखीन एक भेट देऊ शकतं. सरकार वार्षिक टोल पास आणण्याच्या विचारात आहे. या पाससाठी तुम्हाला फक्त तीन हजार रुपये मोजावे लागतील, तर वर्षभर कोणत्याही अडथळ्याशिवाय राष्ट्रीय महामार्गावर प्रवास करता येणार आहे. इतकंच नाही तर तुमच्याकडं लाईफटाईम पासचा पर्याय देखील असेल. यासाठी तुम्हाला एका वेळी तीस हजार रुपये मोजावे लागतील आणि पंधरा वर्ष टोल न भरता राष्ट्रीय महामार्गावर वाहन चालवता येईल. रस्ते वाहतूक मंत्रालय या प्रस्तावावर गांभीर्याने विचार करतंय. टाइम्स ऑफ इंडियानं या संदर्भातलं वृत्त दिलंय. खासगी गाड्यांसाठी प्रति किलोमीटर टोल दर बदलण्याचाही विचार मंत्रालय करतंय. यामुळे महामार्ग वापरणाऱ्यांना काहीसा दिलासा मिळू शकतो. तुम्हाला नवीन पास खरेदी करण्याची गरज भासणार नाही. हा पास तुमच्या फास्टॅगमध्ये जोडला जाईल. या पासमुळे काही वर्ष उत्पन्नाचं नुकसान होणार नसल्याचं बोललं जात आहे. मात्र एन एच ए आयला सुरुवातीला काही प्रमाणात महसूल गमवावा लागू शकतो. ही योजना सर्वसामान्यांसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकते. यामुळे वेळेची बचत तर होईलच, शिवाय पुन्हा पुन्हा टोल भरण्याचा त्रासही दूर होईल. ही योजना किती काळ राबवली जाते आणि लोकांना ह्याचा किती फायदा होतो हे मात्र पाहावं लागेल. अशाच माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.